हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मित्रांनो साक्री धुळे येथे शिवमहापुराण कथेला. मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो आणि आजची तारीख 24 जानेवारी. 24 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत श्री प्रदीपजी मिश्रा यांची शिवमहापुराण कथा होणार आहे मित्रांनो. आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, भरपूरच लांबून लांबून भक्त येथे आलेले आहे मित्रांनो. खूपच लांबून लांबून सुरतकडून सुद्धा आलेले मित्रांनो, गुजरातवरून आलेले, भरपूर लांबून लांबून, नंतर मुंबईवरतून पण भाविक भक्त आलेले बघू शकता मित्रांनो. भरपूर म्हणजे उद्यापासूनच 23 तारखेपासूनच भरपूर जणांनी जागा सांभाळून ठेवलेली. 23 22 तारखेपासून म्हणजे 22 तारखेपासून भक्त यायला लागले. बघू शकतात प्रत्येकाने आपली जागा रिझर्वेशन केलेली आहे. बघू शकतात या व्हिडिओमध्ये प्रत्येकाने आपापली जागा ही रिझर्वेशन केलेली आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. थोड्याच वेळात कथेला सुरुवात होणार आहे आणि बाबाचं पण आगमन होणार आहे मित्रांनो. आता थोड्या वेळाने बाबाचं आगमन होणार आहे. श्री प्रदीपजी मिश्रा यांचं आगमन होणार आहे मित्रांनो. आजची 23 तारीख आहे मित्रांनो. जर तुम्हाला कथेला जर यायचं तर तुम्ही धुळ्याहून पण येऊ शकता, त्यानंतर नाशिकहून पण येऊ शकतात मित्रांनो. दोघांकडून पण तुम्हाला सारखं पडेल. तुम्हाला जर मुंबईहून जर यायचं असेल तर तुम्ही मुंबईहून पण येऊ शकतात. खूपच भारी व्यवस्था आहे मित्रांनो येण्याची. रेल्वेची तुम्हाला खूपच जास्त व्यवस्था बघू शकतात मित्रांनो. इथे भोजन वगैरे सर्व फ्रीमध्ये. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे साक्री शिवमहापुराण कथेमध्ये स्वागत आहे. 2 दिवसापासून मित्रांनो जागा सांभाळलेली शिवभक्तांनी येथे, त्यामुळे भरपूर शिवभक्त येथे आलेले. बघू शकतात या आजी मित्रांनो भरपूर लांबून आलेले दोघं पण, दोघांना पण विचारलं मी. आणि बघू शकतात पहिलाच दिवस आहे मित्रांनो आणि घाण पण खूपच झाली. सर्वांना माझी विनंती, जर तुम्ही कथेला येत असाल मित्रांनो तर तुमचे काडी कचरा वगैरे काही जर असेल तुमची तर मित्रांनो ते तुम्ही खाली बॉक्समध्ये ठेवू शकता. शेजारी बॉक्स ठेवलेले मित्रांनो, तर घाण करूनही सर्वांनी काळजी घ्या आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हर हर महादेव लिहायला विसरू नका. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. सर्व शिवभक्तांचे साक्री शिवमहापुराण कथेमध्ये स्वागत आहे.
हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघू शकतात खूपच भक्त हे विश्रांती पण करताय, कारण 2-3 दिवसापासून आलेले मित्रांनो.